नमस्कार, Swadishta Kitchenमध्ये आज आपण सर्वांनाच आवडणारे बेसनाचे लाडू करणार आहे. लाडूसाठी लागणाऱ्या साहित्याचं प्रमाण अगदी अचूक सांगितलेलं आहे. आपला लाडू फसायला नको, म्हणजे तूप जास्ती झालं तर लाडू बसू शकतो, म्हणून आपण अचूक प्रमाण वापरणं फार आवश्यक आहे. तर असं अचूक प्रमाण पाहण्यासाठी संपूर्ण रेसिपी शेवटपर्यंत स्किप न करता पहा, म्हणजे तुमचा लाडूसुद्धा फसणार नाही. असे गोड गोड लाडू करायला आपण रेसिपीकडे वळूया. बेसनाचा लाडू करण्यासाठी आपण एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण बेसन पीठ एक किलो, या वाटीच्या प्रमाणात म्हटलं तर सहा वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला तीन चार मिनिटं आपण हे तूप न टाकता भाजून घेऊ. त्यामध्ये आता मी एक वाटी साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. आपण लागत लागत तूप टाकणार आहे, म्हणून आधी एक वाटी साजूक तूप गरम केलेलं आहे. गॅस अगदी मीडियम ठेवायचा, खूप मोठाही करायचा नाही, खाली करपायलाही नको. आणि पीठ भाजताना नेहमी आपण झारा वापरायचा. झाऱ्याने काय होतं, अशा गाठी गुठळ्या मोडल्या जातात त्यातल्या. अजून मी अर्धी वाटी तूप टाकून घेते, म्हणजे एकूण दीड वाटी तूप आपल्याला इथे लागलेलं आहे आतापर्यंत. घाई करायची नाही, जसजसं पीठ भाजलं जातं तसतसं त्या पिठाला तूप सुटतं, त्यामुळे सुरुवातीला हळूहळू टाकत जायचं. जितकं चांगलं पीठ भाजलं जाईल तितकं आपला लाडू छान होतो. अर्धी वाटी अजून टाकते, म्हणजे एक किलोला अजून दोनशे ग्रॅम तूप मी आतापर्यंत टाकलेलं आहे. हे पहा, छान झालेलं आहे. आता तूप पण सुटेल त्याला. अजून पाच दहा मिनिटं भाजून छान मस्त. तूप जास्त झालं तर आपला लाडू बसू शकतो, त्यामुळे तूप टाकायची घाई करायची नाही, सावकाशीने तूप टाकायचं. तूप टाकल्यानंतर मी वीस मिनिटं छान असं पीठ भाजून घेतलेलं आहे. आता हाताला सुद्धा थोडंफार हलकं लागायला लागलेलं आहे, तरी पण अजून पाच ते दहा मिनिटं छान भाजून घेऊ. हलकासा सुगंध पण यायला लागलेला आहे. बेसनाचा लाडू रवाळ आणि द-, दाणेदार होण्यासाठी आपण त्यामध्ये अर्धा कप गरम केलेलं दूध टाकू, म्हणजे ते आपोआप छान पीठ सगळं रवाळ रवाळ होईल. बघा, छान अशी जाळी पडते बघा त्याला.
या ठिकाणी आपण गरम पाणी पण वापरू शकतो, पण दुधाने केलं तर अजून छानच रवाळ होतो, त्यामुळे शक्यतो दूधच वापरायचं आणि गरम दूध वापरायचं, गार नको. आता मी गॅस बंद करते. छान आपलं पीठ असं फुललेलं आहे बघा किती छान, आणि रंग पण खूप छान आलेला आहे. तर आता आपण हे ज्या भांड्यामध्ये आपण लाडू वळणार आहे, पिठी साखर घालणार आहे, त्या भांड्या पसरट भांड्यामध्ये हे सा पीठ काढून घेऊ. पीठ गरम असताना त्यामध्ये साखर टाकायची नाही, थोडं कोमट होऊ द्यायचं. कोमट असताना आपण पिठी साखर घालून लाडू वळायला घेऊ. आता हाताला सोसेल इतकं आपलं पीठ हे कोमट झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण ह्या वाटीने चार वाट्या साखर सुरुवातीला टाकू. आता सगळ्या पिठाला छान अशी सगळीकडून साखर लागलेली आहे आपली. असं थोडंसं हातावरती रगडून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये काही गाठी गुठळ्या झाल्या असतील तर त्या पण मोडून जातात. तीन चमचे वेलदोडा पावडर टाकते मी. आणि ड्रायफ्रूट्सची काही भरड केलेली आहे आणि काही आपले अख्खे ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत, तसेच आपण टाकणार आहे. हे छान आता सगळं व्यवस्थित कालवून घेऊ. हातावर थोडंसं असं रगडून घ्यायचं, म्हणजे छान एकसारखं पीठ होऊन जातं. आणि आता आपण आपल्याला पाहिजे तेवढा, थोडा मोठा वाटतोय मला म्हणून थोडं कमी केलं. हे पहा छान लाडू झालाय बघा. अशा प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊ. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्या प्रमाणामध्ये आपले एकूण तेहतीस लाडू तयार झाले आहेत. जर तुम्हाला जास्त करायचे असतील तर हेच प्रमाण दुप्पट घ्यायचे आणि कमी करायचं असेल तर निम्मे प्रमाण घ्यायचं. तुमचे पण असे अचूक लाडू होण्यासाठी मी पुन्हा प्रमाण सांगते. बेसन पीठ आपण सहा वाटे घेतलं, पिठी साखर चार वाट्या, साजूक तूप दोन वाट्या, वेलची छोटे तीन चमचे आणि ड्रायफ्रूट आपण आपल्या आवडीनुसार घालू शकतो. तर आपण हे अचूक प्रमाणासह केलेले लाडू कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही पण करून पहा आणि स्वादिष्ट किचनला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.